नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यामधील ग्रामीण भागातील मोठ्या गावचे मतदान कुणाला? यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील दिग्रस तालुक्यामध्ये अनेक मोठी गावे आहेत, याकडे दोनही उमेदवार संजय देशमुख व राजश्री पाटील यांच्या समर्थकांनी आपापल्या क्षेत्रात सव्वीस एप्रिल रोजी भरघास भरघोस मतदान घराबाहेर काढून त्यांच्याकडून मतदान करून घेतले. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान झाले. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव, बी बियाण्याच्या वाढलेल्या किमती, खतांचे वाढलेले भाव, महागाई, गॅस पेट्रोलचे दर, घरकुल, मोफत धान्य, मोफत गॅस कनेक्शन, महिलांची अर्धी तिकीट, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास असे प्रश्न ग्रामीण भागामध्ये चर्चेला आले. तसेच नामदार संजय राठोड यांचा ग्रामीण भागातील विकास सत्ताधारी पक्षाने रेटला तर विकासाच्या नावाने भकास कसा झाला हे विरोधकांनी पटवून दिल्याने दिग्रसच्या ग्रामीण भागातील जनतेचा कौल हा चार जूनला समजणार आहे. एक मात्र विशेष, ग्रामीण भागात भरभरून मतदान झाले. खंडापूर येथे पाचशे एक्केचाळीस पैकी चारशे दोन मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर धानोरा खुर्द येथे अकराशे छेचाळीस पैकी सातशे पंच्याण्णव, चिरकुटा येथे बाराशे तेहतीस पैकी सातशे पंच्याण्णव, झिरपूरवाडी येथे सहाशे चौवेचाळीस पैकी चारशे अकरा, फुलवाडी येथे एक हजार एक पैकी सातशे अठ्ठेचाळीस, जोगलदरी येथे चारशे पन्नास पैकी तीनशे पंचावन्न, सावंगा खुर्द येथे आठशे ब्याऐंशी पैकी सहाशे चौऱ्याहत्तर, मेंढीवाई येथे आठशे एकोणसाठ पैकी सहाशे पंचवीस, वाई मेंढी येथे नऊशे अठ्ठेचाळीस पैकी सातशे बहात्तर, महागाव येथे दोन केंद्रामध्ये चौदाशे त्र्याऐंशी पैकी अकराशे पस्तीस, लाख रायजी येथे तीन केंद्रामध्ये पंचवीसशे छेचाळीस पैकी सतराशे अठ्ठ्याऐंशी मतदान, बेलोरा येथे पाचशे एकोणतीस पैकी चारशे सदतीस, तुपटाकळी येथे तीन केंद्रावरील तीन हजार दोनशे तेरा पैकी दोन हजार तीनशे एकतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.
चलो उचला, मागून मागून अद्रक आहे अद्रक.
चिचपात्र येथे सहाशे पंधरा पैकी चारशे एकतीस, सावंगा बुद्रुक येथे पंधराशे सत्तावीस पैकी एक हजार सोळा, देऊरवाडा येथे बाराशे त्रेसष्ट पैकी आठशे ऐंशी, धानोरा बुद्रुक येथे पाचशे पंच्याहत्तर पैकी चारशे एकतीस, रामनगर येथे आठशे तीन पैकी पाचशे, काटी येथे सातशे एकोणऐंशी पैकी पाचशे एकोणीस, राहटी येथे सहाशे सत्याहत्तर पैकी चारशे बावन्न, पेळू येथे चारशे अठ्ठ्याण्णव पैकी तीनशे अठ्ठावन्न, नांदगावान येथे तीनशे चाळीस पैकी दोनशे त्रेचाळीस, वसंतपूर खर्डा येथे सहाशे एकतीस पैकी चारशे एकोणचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. उर्वरित भागातील मतदानाची आकडेवारी पुढील बातमीपत्रात. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.